जयंत पाटलांसोबतच्या भेटीवरुन वेगवेगळ्या चर्चा रंगलेल्या आहेत आणि ए आय तंत्रज्ञानाचा वापराबाबत जयंत पाटलांशी आपण चर्चा केली. जयंत पाटलांच्या भेटीबाबत Ajit Pawar यांनी हे स्पष्टीकरण दिलेलं आहे. जयंत पाटील यांची भेट घेण्यात आली होती आणि त्यानंतर Ajit Pawar यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे. आपण पाहतोय भेटीचा वेगळा अर्थ काढला गेला. तसंच वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या बैठकीच्या आधी जयंत पाटील आणि Ajit Pawar यांची भेट झाली होती आणि त्या संदर्भात Ajit Pawar यांनी हा खुलासा केलाय.
बजेट पेश करत असताना ए आयचा वापर आता कृषीचं उत्पादन वाढवण्याच्या करता आपल्याला करावंच लागणार आहे आणि म्हणून पाचशे कोटी रुपयाची तरतूद आपण त्याच्यामध्ये केलेली आहे. तर त्यांचं काय म्हणणं होतं ते जाणून घेण्याच्या करता प्रत्येकाच्या काही सूचना असतात. ज्यावेळेस एखादी कमिटी अभ्यास करते त्यावेळेस त्यांच्या काही सूचना असतात आणि त्या माहिती देण्याचा प्रयत्न म्हणजे ते करत होते. कारण दहाला मीटिंग होती, मध्ये थोडे पंधरा वीस मिनिटं होते, तरी त्याच्यातनं एक वेगळ्या बातम्या पसरवण्याच्या मला काही बाहेर फोन आले.